बेशिस्त वाहन चालक तसेच काळ्या काचा असलेल्या वाहनांवर पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांनी धडक कारवाई केली. यात अंगावर चार पाच किलो सोनं घालून राज्यात गोल्डन गाईज म्हणून मिरवणाऱ्या sunny waghchaure आणि बंटी वाघचौरे हे देखील या कारवाईतून वाचू शकलेले नाही. पोलिसांनी त्यांच्यावर केलेल्या कारवाईचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय. गोल्डन गाईज म्हणून शहरात महागडी अलिशान चारचाकी गाडी घेऊन फिरणाऱ्या या दोघांना वाहतूक पोलिसांनी चांगलाच दणका दिलाय. दरम्यान संबंधित वाहन चालकाने त्याच्या या चारचाकी वाहनाला सोन्याची पॉलिश केली असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच goldman म्हणून संबंधित वाहनधारकाची ओळख आहे. त्याच्या या गोल्डन चारचाकीत हाय प्रोफाईल व्यक्ती तसेच सेलिब्रिटी नेहमीच दिसून येतात. तसेच ही गोल्डन चारचाकी शहरात कुठेही दिसल्यास बघ्यांची गर्दी होते. मात्र आता या गोल्डमॅनच्या गोल्डन चारचाकी वाहनावर पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. कारवाई करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियात मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. वाहतूक पोलिसांच्या या कारवाईची मात्र आता सर्वत्र चर्चा रंगली आहे.